वड्डी तालुका मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेचे उद्घाटन. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शाखा उद्घाटन. दशरथ मगदूम यांची वड्डी शहर प्रमुखपदी व उत्तम सातपुते यांची वड्डी उपशहर प्रमुखपदी निवड. यावेळी शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, उप तालुका प्रमुख बबन कोळी, धनराज सिद्धार्थ जाधव, विभाग प्रमुख संदीप वनमोरे, उपविभाग प्रमुख शिवाजी म्हेत्रे, म्हैसाळ शहर प्रमुख सुरेश बागडी, मिरज शहर उपप्रमुख किरण कांबळे, शाखा प्रमुख गणेश सातपुते, शाखा प्रमुख ओंकार नाईक व शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन पैलवान कुबेरसिंग राजपूत, शिवसेना मिरज शहर उपप्रमुख यांनी केले.
ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाचे? जय भवानी.
आज वड्डी या ठिकाणी सन्माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटात शाखेचं इथे उद्घाटन झालेलं असून वड्डी या गावचे शहर प्रमुख दशरथ मगदूम साहेब यांची आज निवड करण्यात आलेली आहे. तरी जुने काय हेवे दावे ते एकमेकाचे काय असतील तर ते दूर करून आपले शिवसेनेचे उपतालुका प्रमुख बबनांना यांना संघ घेऊन आणि आपले विभाग प्रमुख संदीप, तसंच म्हैसाळचे शहर प्रमुख सुरेश, जे कोण इथले सन्मान्य पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून खांद्याला खांदा लावून अडचणीच्या वेळेला उद्धव साहेबांना आपण खांद्याला खांदा देऊन शिवसेना इथं उभा केलेली आहे. तर ह्याचं काम सन्मानानं जोरात चालावं ह्याच एवढ्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.